नाशिक महानगरपालिका नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कुंभमेळा व इतर अनुषंगिक विषयांसंदर्भात उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे दिनांक चौदा फेब्रुवारी शुक्रवारी रोजी आभार दौऱ्यानिमित्त नाशिक इथं आगमन झाले यावेळी हर्सुल हेलिपॅड इथं राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे यांनी त्यांचे स्वागत केले हिवाळी इथं शाळेच्या नूतन इमारतीचं उद्घाटन पार पडल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक इथं त्यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक महानगरपालिका नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कुंभवेळा व इतर अनुषंगिक विषयासंदर्भात बैठक पार पडली यावेळी उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी सर्व विषयांचा आढावा घेत प्रशासनाला सूचना केल्या येणाऱ्या कुंभमेळा हा नाशिकसाठीच नवं तर महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा असून नाशिक जिल्ह्यातील धार्मिक स्थळांचा विकास या माध्यमातून होणार असल्याचं उपमुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलंय बारकाईनं नियोजन करून प्रयागराजच्या धर्तीवर दक्षता घेऊन नियोजन करण्याच्या सूचना यावेळी यंत्रणेला केली आहे तसेच नाशिक शहरासह ग्रामीण भागातील विकास कामांचा देखील आढावा घेतला यावेळी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम जिल्हाधिकारी जलद शर्मा महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल आदी मान्यवर उपस्थित होते वृत्तसंकलनासाठी देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर दहिवड